बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. नावाशिवा, नावाशिवा दादा, बोला. गुड मॉर्निंग. निलेश दादा, गुड मॉर्निंग. निलेश दादा, बोला. गुड मॉर्निंग जयश्री ताई. झालं का चहा? बघू नका रागाने, लाईक केलं वाघाने. बर.
रागानेच बघावं लागतंय बरं का आता, आहे की नाही? रागानेच पाहावं लागतंय म्हटलं, त्याशिवाय समजत नाही. रागानेच बघावं लागल. बोला की निलेश दादा. चला सर्वांनी छान छान कमेंट करा. सपोर्ट. चहा नाश्ता झाला का? गुड मॉर्निंग महेश दादा, बोला. बोला बोला, चहा नाश्ता झाला का निलेश दादा, महेश दादा? कमेंट येऊन कुठं गायब झाले? काय देऊ हे तुला मी हृदय तुझ पर अर्पिना. भांडी चला, भांडी घासायचं काम चाललंय वाटतं. नाही नाही, दोनच भांडे होते, ते फक्त धुवून टाकले, दुधावरचे होते. नाही अजून. गुड मॉर्निंग तुम्हाला, तुम्हाला पण. हो नक्कीच नक्कीच. अजून चहा नाश्ता नाही झाला. नाही झाला का? महेश दादा बोला की हो. महेश दादा बोला, कुठं गायब झाले? नावाशिवा दादा बोला हो. ड्युटीवर आहात का? बोला ना अनिल दादा, ड्युटीवर आहात का?
सकाळी सगळ्यांच्या लाईव्ह चालू झाल्यात. काय छत्रपती राजा, गुड मॉर्निंग, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चालू केलं आपलं. <laughs> मग काय आपले तेवढी सपोर्टिंग नाही की नाही, कोण नाही तर किती वेळ बसायचं कुणाची वाट, बरोबर आहे की नाही महेश दादा? नमस्कार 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 नमस्कार. बरे छान छान कमेंट केली बाबा माणसाने, भीतीच वाटते मला कमेंट. काय 1 ते 7 लाईक केलं. हो हो, कळलं कळलं मला, कळलं ना मला. ब्ल्यू काय ब्ल्यू द्या थोड्या वेळ थांबा, 5 मिनिटात ओला हाते देते. तुमचा झाला का नाश्ता? जयश्री ताई, निलेश दादा माझा चहा चहा झाला, नाश्ता करत नाही. बरं तुम्हाला सगळं कळत आहे? हो मला कळलं ना, मग लाईक कोणी केलं? 1 ते 7 लाईक आता माहित नाही का मला? मला सगळं कळतं. ठीक आहे, तुम्ही 7 केले, निलेश दादांनी 1 केलं, 8 लाईक आले ना असे. कळलं मला लाईक कोणी केलं. काय देऊ भेट तुम्हाला. महेश दादा आहेत का गेले? चला जातो मी, चालू द्या तुमचं. का बोला की महेश निलेश दादा. काय माझंही कामच चाललंय बघा, आता काय करणार आहे निलेश दादा, काय करायचं सांगा बरं. आमचं चालू द्या, तुम्ही कुठे जाता, तुमचं पण चालू द्या. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी छान छान, एक लाईक भरपूर कमेंट करा. निलेश दादा बोला की हो काहीतरी. कशा ड्युटीवर आहात का विचारलं तर काही बोलले नाही निलेश दादा, का हो?
नावच दिसतंय फक्त. सर्वांनी छान छान कमेंट करा. होय, ड्युटी चालू आहे माझी. हो का? मी तेच म्हटलं ड्युटीवर आहात का, मग विचारते म्हटलं काय बोल ना. बरं आहे, ड्युटी चालू आहे, डोक्याला झंझट नाही, टेन्शन नाही. सर्वांनी छान छान नावच दिसतंय, लाईक करा, कमेंट करायचं. होय माणसं, काय करायचं आता नाव दिसल्यावर? मेरी साथ में तुम. देवा देवा, काय तुमचं काम चालू आहे वाटतं. हो, डबा मिलिंद दादा, डबा चालू आहे, कामच आहे. सपोर्टिंग कमेंट कुणी चालू करायला वाटलं तर करा, नाही तर वाटल्या तर राहू द्या, असं काही नाही हरकत. महेश दादा गेले का काय? काम करा, भांडी घासायचे लवकर. मग काय ते काय तेच चाललंय बाबा, असं भांडी घासायचे. भांडे तरी किती घासावे, रोज उठून तेच काम. वैताग. <laughs> रोज उठून भांडी घासायला लागतं ते. काय सांगायचं आ? आठवणीत महेश दादा काय, चला जातो मी आता, मनापासून नमस्कार. काय, चला जातो मी आता, मनापासून नमस्कार आल्याबद्दल मी. <laughs> मनापासून नमस्कार आल्याबद्दल मी म्हणजे मला नाही कळलं निलेश दादा. माणसा जास्त त्रास करून घेऊ नको, निवांत काम कर. <laughs> आज कुठं सूर्य उजेडलाय.
आता सूर्य उजडलाय का आलाच नाही? हा, आपल्याला सवय नाही हो जास्त त्रास करून घ्यायची, पण काय करतात, टेन्शन दिलं की त्रास येतोय. सोपं काम का? सोपं काम आहे? अवघड आहे बाबा. एक एक जण डेंजर भेटलेले. आठवणी. मला पण एका माणसामुळे जास्त त्रास होतो. त्रास करून घेऊ नका बाबा. आम्हाला त्रास कसा नाही होत बाबा, आम्हाला टेन्शनचा त्रास होतोय. टेन्शन आलं की आम्हाला त्रास होतो, काही नाही बघा. आठवणीत तुझ्या गरानी भेटला मन माझा, जाऊ नको जाऊ नको त्या माणसाला सोडून देणार आहे मी. हा मग काय, एक नंबर काम, एकच नंबर, एकच नंबर. हसा बाबा हसा, घरी हसत राहा बाबा, रडू नको पण हसत राहा माणसा. रडायचे झंझटी नको बाबा, भीती वाटते आपल्याला. माळी दादाला काल सांगितलंच असतं, पण परत बोलले नाही. त्यांना सांगितलं असतं कसं आहे काय आहे. जास्त हुशार का नाही करायचे तसल्या फालतू, बरोबर आहे का नाही? बरोबर काल सुनावली असती मी पण. काय भ्यायचं का काय यांना? खरं आहे का नाही? चांगलं सुनावलं असतं एका मिनिटात. फोन उचलता येत नाही माणसांना. मग सांगितलं असतं कसं आहे काय. कुणाच्या नादी लागायचं तिकडं, आमच्या नादी लागायचं नाही. जाऊ द्या विषय सोडून. हा जाऊ द्या. त्यांना सांगितलं असतं. पैसे मागताना दिसला का म्हणून महेश तुम्हाला पैसे मागताना? ज्यावेळेस पैसे मागितले त्यावेळेस चार वेळा फोन करून फार झोप नव्हती उद्या. पैसे मागताना बरं वाटलं ना, आता बदनामी करायला लागले, लागले हुशार करायला. तुम्हाला पैसे मागताना तेव्हा बरं वाटलं का?
श्रेया,
फोन करत होतं की माणूस, कशाला मग असं म्हणायचं हो? मला महेश दादा खरं आवडतं आणि स्पष्ट आवडतं. खरं बोला तुम्ही. तुम्ही बोलला असता त्यांना बरोबर. हो, मग मी बरोबर बोलले असते, मी काही घाबरली नसते. तिथं गावात जाऊन बोलले असते, माहिती का? तुम्हाला पैसे मागायला बरं वाटलं का? सकाळीच आला फोन, बॅलन्स टाक, रिचार्ज कर. फोन तुम्ही वापरा म्हणा आणि रिचार्ज आम्ही करतो. बरोबर. मी इतकी काढली असते ना, पण काय बोलतो, उगाच शांत राहते माणूस. फायदाच घेतात लोक. मला झोपच येत नव्हतं, सारखं पैसेसाठी फोन करत होतं. हा, मग तुम्ही पण असं सांगायचं. मग तेच मला माळी दादा पैशासाठी फोन करत होते ते मला माहिती ना. अरे झोपू देत नव्हते. नावं घेऊन टाका, घेऊन बोलायचं, घाबरायचं नाही. तुम्हाला झोप येऊ देत नव्हते माणूस आणि आता तुमच्या नावाने लागले कौतुक करायला. बरोबर आहे ना? बॅलन्स टाकायला पैसे नाही आणि सांगायला तर किती आहे. कसे लेकराच्या लेकराची बदनामी बिना कामाची करायचं. मला त्याच्यामुळे तर काल डोकं चटकलं. म्हणलं बघा, मी चांगला फोन उचलला असता ना, बरोबर आहे ना? मग फोन उचलला असता, त्याला सांगितलंच असतं नीटनेटकं. तुम्ही असताल तुमच्या घरचे तिकडे, आहे की नाही? येईल वेळ आपली पण एक दिवस. सुट्टी द्यायची नाही. हा.
किती वाजले बघ बरं. किती वाजले?
पहा ना किती आता तिथंच आहे ना.
पाणी आता मला तर सोडायला, आवरायला.
काय त्यांच्या लाईव्हवर गेल्यावर आपल्याला ब्लॉक करत आहेत. हा, मग ब्लॉक नाही करायचं. समोर डिरिंग नाही ना बोलायचं. मागं काय कुत्रं पण भुंकतं. समोर बोलायला पाहिजे ना. आपण तरी समोर गेलो लाईव्हवर, फोन केला तर ब्लॉक केले. माग कुत्रेही भुंकतात, घाबरणारे कुत्रे पण <laughs> भुंकतात की माग. त्याला काय एवढं? समोर ना म्हणा माणसा, मग बोलू की घाबरायचं काय आता? ते काय थांबायचं सपोर्टिंग कमेंट नको करू माणसं जरा. आता ते आपल्यावर आल्यानंतर आपण पण ब्लॉक करून टाकायचं. आता येणारच नाही ते. ते स्वतःला बॅलन्सला पैसे नसते, जागीरदारीपणा सांगायला.
संजू बाबा बोलला, म्हाताऱ्याला काय तरुण म्हणायचं का त्या संजू बाबाला? तुला सपोर्ट करतो म्हणून त्या दिवशी तर फोनवर म्हणले मला सपोर्ट करतो म्हणून त्यांना आपलं बाबा म्हणायचं. संजू बाबा सपोर्ट करतो म्हणून, नाही तर कोण विचारतंय कुणाला? टाइम आहे एवढा. डोकं चाललं माझं, म्हटलं कशाला काय बोलत बसायचं ना. तुम्ही 100 वेळा फोन करता ते नाही सांगितलं ना, ते पण सांगायचं अरे आम्ही पण 100 वेळा फोन केला, पैसे मागितले होते मी. माझ्या पुढे जागीरदारीपणा दाखवत होतो, खिशात नाही रुपया, मी असा आणि मी तसा. हो मग तेच ना, 100 फोन चालले होते तुम्हाला. ब्लॉक का करायचं मग? ब्लॉकच करायचं नाही, राहू द्यायचं होतं चालू, चांगलं बघितलं असतं. फुकट काहीतरी कुणाचं ऐकून घ्यायचं का? ते संजू बाबाला पण सपोर्ट करायला बसतंय म्हणून ते बरं आहे. संजू बाबा त्याला म्हातारा बोलले, म्हातारा नाही तर काही तरुण आहे का? का आता तरण्यांना म्हातारा म्हणायचं आणि म्हाताऱ्यांना तरुण म्हणायचं का? काय पण बोलतोय हेले धर्मणी दानन बाजीराव म्हणा. थांबा एक मिनिट, फोन आलाय श्रद्धा आमच्या. हा समजले, आपलीच माणसं आपली बाजू चालतात. Thank you thank you.